Kolhapur महापालिकेचं वसुलीचं उद्दिष्ट पूर्ण झालेलं नाही. काही विभागात तर 39%पर्यंतच वसुली झाली आहे. त्यामुळं प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी उपायुक्त साधना पाटील यांच्यासह 7 जणांना नोटीस बजावली आहे. नगर रचनासह सर्वच विभागांचं उद्दिष्ट 100% पूर्ण झालं पाहिजे अशा सूचना प्रशासकांनी संबंधितांना दिल्या आहेत. त्याचबरोबर 3 दिवसात लेखी उत्तर द्यावं असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
Kolhapur महापालिकेच्या नगररचना, घरफाळा, पाणीपुरवठा, इस्टेट, परवाना विभाग आणि अन्य विभागाच्या वसुलीचा आढावा प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी बैठकीत घेतला. नगररचना, पाणीपट्टी, परवाना, इस्टेट विभाग या विभागांची वसुली केवळ 25% असल्यानं उपायुक्त साधना पाटील, नगररचना विभागाचे सहाय्यक संचालक विनायक झगडे, जलाभियंता हर्षजीत घाटगे, कर निर्धारक सुधाकर चल्लावार, इस्टेट ऑफिसर विलास साळोखे, परवाना अधीक्षक अशोक यादव, रचना आणि कार्य अधिकारी तसंच प्रभारी पाणीपट्टी अधीक्षक प्रशांत पंडित या 5 जणांना प्रशासकांनी नोटीस बजावली आहे. नगररचना विभागाला 79,88,000 रुपयांची वसुली होणं अपेक्षित असताना केवळ 39%च वसुली झाली आहे. घरफाळा विभागाला 101 कोटी रुपयांची वसुली अपेक्षित असताना 8 महिन्यात केवळ 37 कोटी रुपयांची वसुली झाली आहे. या विभागाची वसुली 75% होणं अपेक्षित होतं, पण केवळ 36% वसुली झाली आहे. इस्टेट विभागाचं 38,39,000 रुपयांचे उद्दिष्ट असताना केवळ 9,62,000 रुपये वसुली झाली आहे. परवाना विभागाचं उद्दिष्ट 5 कोटी 10 लाख असताना केवळ 1 कोटी 25 लाख रुपये वसुली झाली आहे. त्यामुळे 100% वसुलीचं उद्दिष्ट पूर्ण केलं पाहिजे असे आदेश प्रशासकांनी दिलेत. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, सहाय्यक आयुक्त संजय सरनाईक, उज्ज्वला शिंदे, मुख्य अग्निशमक अधिकारी मनीष रणभिसे, परवाना अधीक्षक अशोक यादव उपस्थित होते.